तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर दिनांक 9 सप्टेंबर 2025 या रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकरी असतील व इतरही नागरिक असतील या संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय हे मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत आणि त्याचविषयीची माहिती ही शासनाने अधिकृतपणे संक्षिप्त स्वरूपात दिलेली आहे. तर हीच माहिती आपण जाणून घेणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया या संदर्भातली माहिती. तर तुम्ही पाहू शकता याविषयीची माहिती आपण शासनाच्या या अधिकृत पेजून पाहणार आहोत. यामध्ये मंत्रिमंडळामध्ये झालेले जे निर्णय आहेत त्याची दिनांक तुम्ही येथे पाहू शकता 9 सप्टेंबर 2025 या दिवशीचे निर्णय आपण याच्या संक्षिप्त स्वरूपात माहिती पाहत आहोत. यामध्ये सुरुवातीचा निर्णय तुम्ही पाहू शकता, हा ऊर्जा विभागाचा निर्णय आहे. त्यामधील उपसा जलसिंचन योजनेसाठी वीज दर सवलतीला मार्च 2027 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये अति उच्च दाब, उच्च दाब व लघु दाब उपसा जलसिंचन अशा सर्व प्रकारच्या 1789 योजनांना वीज दरात सवलतीमुळे शेतकऱ्यांना व सभासदांना लाभ हा शेतकऱ्यांना दिलासा आहे. हा देखील एक निर्णय या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे आणि हा ऊर्जा विभागाचा निर्णय असणार आहे. आणि यामुळे जे शेतकरी आहेत, जो शेतकरी वर्ग आहे त्यातील जे सभासद आहेत त्यांना हा लाभ होणार आहे. हा शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा असणार आहे. त्यानंतर घेण्यात आलेला निर्णय यामधील माहिती आपण येथे पाहूयात. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात हडकोकडून 2000 कोटी कर्ज घेण्यासाठी मान्यता ही देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी 822 कोटी व नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या 4 मलनिस्सारण प्रसारणासाठी 268 कोटी व मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी 116 कोटी कर्ज उभारणी देखील करणार, अशा प्रकारचा निर्णय हा नगरविकास विभागाअंतर्गत या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तर आता त्यापुढील आपण निर्णय पाहूयात. तर अकोला जिल्ह्यातील घोंगा आणि कानडी तालुका मूर्तिजापूर येथील लघु पाटबंधारे प्रकल्प योजनेच्या दुरुस्ती व खर्चाची तरतूद करण्यासाठी मान्यता ही देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मूर्तिजापूर तालुक्यातील सिंचन क्षमतेची वाढ होणार आहे. त्याचबरोबर शेतीला पाणी, शेतकऱ्यांना फायदा देखील या निर्णयान्वये होणार आहे. अशा प्रकारचा निर्णय देखील या शासन निर्णयामध्ये संक्षिप्त स्वरूपात ही माहिती आपण पाहिली, हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यातील मौजे आसुडगाव व ता पनवेल येथील शासकीय गायरानातील 4 हेक्टर जमीन भारत सरकारच्या सबसिडरी इंटेलिजन्स ब्युरो यांना अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता निवासस्थाने, रहिवासी क्वार्टर्स बांधण्यासाठी देण्यात मान्यता देखील महसूल विभागाअंतर्गत देण्यात आलेली आहेत. तर एकूण 4 महत्त्वाचे हे मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेले संक्षिप्त निर्णय आहेत. याची आपण संक्षिप्तपणे माहिती ही येथे पाहिलेली आहे. तर हे आहेत काही शेतकरी व इतरही बाबींविषयी महत्त्वाचे निर्णय, याविषयीची माहिती आत्ताच आपण यामधून पाहिलेली आहे.